Shital's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज एकादशी स्पेशल मराठी उखाणे पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप, रावांना आवडतात विठ्ठल रुक्मिणी खूप. विठ्ठलाच्या देवळात उदबत्तीचा वास, रावांच्या तोंडात पेढ्याचा घास. टाळ वाजे मृदंग वाजे, वाजे हरिनामाचा विना, राव निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओठी, रावांचे नाव घेते माझ्या चुका देवा घेरे पोटी. पाऊले चालती पंढरीची वाट, रावांचं नाव घेते एकादशी दिवशी वेगळाच थाट. तुळशीची शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात, रावांचं नाव घेते सुखी आहे संसारात. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, रावांना ध्यास विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा. पाणी घालते तुळशीला, वंदन करते देवाला, सदा आनंदी ठेव माझ्या रावांना, हीच प्रार्थना पांडुरंगाला. विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी. आषाढी एकादशीला दरवळला अगरबत्तीचा सुवास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपूरच्या विठ्ठलाचे, आग्रह खातर तुमच्या नाव घेते रावांचे. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी, रावांची साथ जन्मोजन्मी असावी. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले, रावांच्या संसारात मी आनंदाने न्हाले. विठ्ठलाच्या दर्शनाने जीवन होते साकार, रावांचं नाव घ्यायला कशाला करायचा विचार. आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाली विठ्ठल रुक्मिणीची जोडी, रावांच्या संसारात राहो अमृताची गोडी. सकाळी सकाळी असते मुखी विठ्ठलाचे नाम, रावांचे होते सर्व सोपे काम. भाळी चंदनाचा टिळा, तुळशी माळ गळा, रावांचं नाव घेते लागलाय पांडुरंगाचा लळा. तुकाराम महाराजांनी लिहिली तुकारामाची गाथा, रावांच्या सुखासाठी पांडुरंगासमोर झुकवते माथा. पांडुरंगापुढे लावली समईची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी.
मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, अशीच वाढत राहो रावांची कीर्ती. दीनदुबळ्यांचे पांडुरंगाने ऐकावे, रावांसारखे पती मिळाले आणखीन काय मागावे. मराठी उखाण्यांचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचेच खूप खूप धन्यवाद.